एक दिवस गौतम बुद्धाच्या एका शिष्याने हा प्रश्न विचारला, कर्माचे फळ म्हणजे काय? गौतम बुद्ध हसले आणि त्यांनी उत्तर दिले, शिष्य, मी तुला एक कथा सांगणार आहे. या कथेद्वारे तुम्हा सर्व शिष्यांना समजेल की कर्माचे फळ म्हणजे काय. गौतम बुद्ध यांनी कर्माची कथा सांगायला सुरुवात केली. एक राजा होता. तो आपल्या शिपायांच्या सोबत राज्याचा दौरा करायला निघाला. प्रवासात राजा आणि त्याच्या शिपाई एका बाजारात पोहोचले. राजाचे लक्ष त्या बाजारातील एका दुकानदाराकडे गेले. त्या दुकानदाराला पाहून राजा म्हणाला, उद्या या दुकानदाराला फाशीची शिक्षा द्यावी. असा विचार राजाच्या मनात एकदम का आला कळत नाही. राजाने हे आपल्या शिपायाला सांगितले. शिपाई काही बोलायच्या आधीच राजा त्या दुकानदाराच्या दुकानासमोरून गेला आणि इतर गोष्टींबद्दल बोलू लागला. शिपाई खूप काळजीत पडले. समजू शकले नाही की दुकानदाराचा काय दोष. दुकानदाराशी न बोलता असा निर्णय घेण्याचा विचार महाराज का करत आहेत. राजा आणि शिपाई दौरे करून परत राजकारभारात गेले. शिपाई रात्रभर झोपू शकले नाही. सकाळी उठल्यानंतर शिपाई सामान्य व्यक्तीच्या रूपात त्या दुकानदाराकडे गेले आणि दुकानदाराला विचारले, तुम्ही काय विकता? दुकानदाराने उत्तर दिले, मी चंदन विकतो. मग शिपाई आजूबाजूच्या लोकांना त्या दुकानदाराबद्दल विचारू लागले. सर्वांनी उत्तर दिले की दुकानदार कोणाशी बोलत नाही, नेहमी दुःखी असतो. शिपायाला मुद्दा समजला. शिपाई पुन्हा दुकानदाराकडे गेले आणि दुकानदाराला विचारले, तुम्ही उदास का राहतात? दुकानदार म्हणाला, कारण लोक माझ्या दुकानात येतात, चंदनाचा वास घेतात आणि म्हणतात ते खूप सुंदर आहे, खूप छान वास येतो, पण कोणीही ते विकत घेत नाही. म्हणूनच मी खूप दुःखी आहे. दुकानदाराचे म्हणणे ऐकून शिपाई स्वतः भावूक झाले. दुकानात मालाचा तुटवडा नसतानाही व चांगल्या प्रतीचा माल त्याच्या दुकानात असतानाही एकही माल घेतला नाही तर साहजिकच आहे, दुकानदार नाराज होणारच. शिपायाला वाटू लागले की हा दुकानदार आपल्या दुकानाने इतका दुःखी राहतो, पण राजाला या दुकानदाराला फासावर लटकवायचे का? म्हणजेच राजाच्या मनात आलेल्या विचाराचे उत्तर अजून शिपायाला मिळाले नव्हते. शिपायाने पुन्हा दुकानदाराला विचारले, भाऊ, मग तुमच्या दुकानातील सर्व चंदन असेच राहिले तर तुम्ही काय कराल? दुकानदार रागाने म्हणाला, होय, मला माहीत आहे की माझे चंदन असेच राहिले जाईल, कोणी विकत घेणार नाही. म्हणूनच मला वाटते की आपल्या राज्याचा राजा लवकर मरण पावला पाहिजे. जर तो लवकर मरण पावला तर मी माझे चंदनाचे लाकूड त्या राजदरबारात त्या राजाच्या अंत्यसंस्कारासाठी घेऊन गेलो असतो, म्हणजे मला थोडे पैसे मिळाले असते.
आणि या बाजाराशिवाय माझ्या चंदनाची माहिती घेण्यासाठी इतर लोकही आले असते. मग कदाचित त्यातले काही लोक माझ्या दुकानातून चंदन घ्यायला नक्कीच येतील. दुकानदाराचे म्हणणे ऐकून शिपायाला सर्व काही समजले. पण तरीही दुकानदाराने आपल्याकडील काही चंदनाचे लाकूड राजाला भेट म्हणून द्यायचे ठरवले. शिपाई चंदन घेऊन राजदरबारात परत गेले. राजदरबारात पोहोचल्यावर शिपायांनी त्या चंदनाच्या काठ्या राजासमोर ठेवल्या आणि म्हणाला, राजा, या चंदनाच्या काठ्या तुम्हाला त्याच दुकानदाराने भेट दिली आहेत ज्याला तुम्ही फाशी देण्याचा विचार करत होता. राजाने त्या चंदनाचा वास घेतला आणि त्याचा वास घेतल्यावर तो खूप आनंदित झाला. हे चंदन अतिशय सुवासिक असल्याचे त्यांनी सांगितले. दुकानदाराच्या अनोख्या भेटीमुळे राजाला खूप आनंद झाला आणि त्याने काही सोन्याच्या नाणी शिपा नाणी शिपायाकडे दिल्या आणि म्हणाला, जा आणि ही सोन्याची नाणी त्या दुकानदाराला बक्षीस म्हणून द्या आणि त्याला असे सांगा की आजच्या नंतर जेव्हा जेव्हा आम्हाला चंदनाची गरज भासेल तेव्हा तुमचं दुकान असेल तिथूनच चंदन घेऊ. शिपाई हसत हसत विचार करू लागले की आता त्या दुकानदाराला फाशी देण्याचा विचार राजाच्या मनात येणार नाही, कारण आता त्या दुकानदाराकडे राजदरबारासाठी नेहमी चंदनाची व्यवस्था करण्याची जबाबदारी आली आहे. शिपाई सोन्याची नाणी घेऊन दुकानदाराकडे परत गेले. तिकडे राजा विचारात पडला की तो दुकानदार खूप चांगला माणूस आहे. ज्यावेळी मी त्याच्याबद्दल विचार करत होतो की उद्या मी त्याला फाशी देईन, तेव्हा कदाचित त्याच्या मनात विचार चालू असेल की राजा पहिल्यांदाच माझ्या दुकानासमोर आला आहे. मी त्याला माझी सुंदर आणि सुगंधी चंदनाची लाकडं लाकूड भेट म्हणून द्यावी आणि आज त्यांनी मला भेट दिली. कोणतेही कारण नसताना मी त्याला फाशी देण्याचा विचार करत होतो. इकडे शिपाई दुकानदारापर्यंत पोहोचले. राजांनी दिलेली सोन्याची नाणे शिपायाने दुकानदाराला दिले आणि सांगितले की मी काल घेतलेले चंदन राजाला ते खूप आवडले आणि बक्षीस म्हणून तुम्हाला ही काही सोन्याची नाणी देण्यात आली आहेत. दुकानदार खुश होऊ लागला. त्याचवेळी शिपायाने त्या दुकानदाराला सांगितले की आजच्या नंतर जेव्हाही राजदरबारात चंदन लागेल तेव्हा तुमच्या दुकानातून सर्व चंदन घेतले जाईल. शिपायाचे म्हणणे ऐकून दुकानदार खुश झाला. शिपायाने दुकानदाराला विचारले की भाऊ, तुम्ही राजाचा इतका वाईट विचार केला, पण राजाला तुमची किती काळजी आहे. राजे किती चांगले आहेत. राजे प्रजेबद्दल कधीही चुकीचा विचार करत नाहीत. दुकानदारांनी शिपाईशी संमती दर्शवली आणि त्याला खूप दुःख झाले. दुकानदार शिपायाला म्हणाला, मी राजाबद्दल किती चुकीचा विचार करत होतो. राजा खूप चांगला आहे. देव राजाला उदंड आयुष्य देवो. हे हे ऐकून शिपाई खूप खुश झाले. त्यानंतर शिपाई तेथून पुन्हा राजदरबारात गेले आणि इथेच गौतम बुद्धांनी या कथेचा शेवट केला. तात्पर्य, मी कथेतून तुम्हाला एवढंच सांगेल की नेहमी आपले कर्म चांगले ठेवा. आपल्याला आपल्या कर्माचे फळ चांगलेच मिळेल. कथा आवडली असल्यास लगेच सबस्क्राईब करा.